देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं गुरुवारी निधन झालं. त्यांच्या निधनामुळं आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात कधीही न भरून निघणारी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. भारताची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी सिंहाचा वाटा डॉक्टर मनमोहन सिंग यांनी उचलला होता. अडचणीच्या आणि नाजूक वेळी देखील अर्थव्यवस्थेला त्यांनी योग्य निर्णय आणि आपल्या नियोजनातून बळकटी आणली होती. त्यांच्या निधनाबद्दल अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार यांच्याशी बोलताना माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दलच्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
drmanmohansingh यांचा काल मृत्यू झाला. आम्ही सगळे काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये बेळगावी होतो. काँग्रेस प्रेसिडेंट होते, त्याच्यानंतर सर्व कार्यकर्ते होते, प्रमुख कार्यकर्ते. आणि तिथं साधारणतः रात्री वर्किंग कमिटी संपली आणि मग तिथं मेसेज आला की ते अस्वस्थ आहेत म्हणून, आणि थोड्या वेळाने आम्हाला कळलं की ते गेले म्हणून. तर त्यामुळे आम्ही सगळे सुन्न झालेले होतो. आज कार्यक्रम होते तिथे, तेही कॅन्सल करावे लागले सगळे. काँग्रेस कमिटीच्या या 100 वर्षाच्या निमित्तानं महात्मा गांधी जिथं भाषण केलं त्याच्या निमित्तानं ते होते कार्यक्रम सगळे. आणि आम्ही सगळे निघून आलो इथं. मग बाकीचे जे राहिलेले लोक होते, बेळगाववरून दिल्लीला सकाळी आलो आणि आत्ताच मी डॉक्टर मनमोहन सिंगाच्या पार्थिव देहाचं दर्शन घेऊन त्यांच्या बंगल्यातून बाहेर पडलो. एक अतिशय दुःखद बातमी आपल्याला ती कळली. आणि डॉक्टर मनमोहन सिंग ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं मला काही दिलं, हे मी काही विसरू शकत नाही. मी आंध्र अनडिवायडेड, म्हणजे त्यावेळेस तेलंगणाही नव्हतं आणि आंध्रही नव्हतं, असं एकत्र असलेल्या आंध्राचा राज्यपाल होतो. तिथं मला त्यांनी 29 जानेवारीला आमंत्रण दिलं आणि दिल्लीच्या भारत सरकारच्या मंत्री परिषदेमध्ये त्यांनी बोलावलं. असं असं क्वचितच घडतं आणि मला वाटतं हे पहिल्या वेळेस घडलं. एक गव्हर्नरला डायरेक्टली दुसऱ्या दिवशी शपथ दिली तिथं भारत सरकारमध्ये. आणि आतापर्यंत तरी मी गेल्या 15 वर्षात ऐकलं नाही, पण याच्या पुढे मला माहिती नाही काय तसं होईल. पण मनमोहन सिंगांनी ही सगळ्यात मोठी एक जबरदस्त अशा प्रकारची मला शक्ती दिलेली होती. मी तिथून दिल्ली तिथं शपथविधी झाला आणि मला हे म्हणजे खरं म्हणजे एकदा गव्हर्नर झाल्यानंतर परत मंत्रीपद मिळत नसतं, पण हे केवळ मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंगाच्या मुळे मला ते मिळालं आणि मी इथं मंत्री झालो. तर एवढंच नाही तर ते मंत्रीपद 6.5 वर्ष मी राहिलो तिथे. तर तिथे स्पीकरनी देखील चटर्जी होते, ते मी जे काम केलंय वीज मंत्री म्हणून त्याचे कौतुक पार्लमेंटमध्ये झालं होतं आणि त्यामुळं डॉक्टर मनमोहन सिंगांना खूप समाधान वाटलेलं होतं की मी चॉईस जो केलेला आहे तो अतिशय योग्य प्रकारचा चॉईस आहे. देशामध्ये दंगली वगैरे होत होत्या, अशा वेळेस होम मिनिस्ट्री दिली आणि तिथेही मला खूप मोठी संधी मिळाली होम मिनिस्ट्रीमध्ये आणि मी चांगलं काम करू शकलो. इतकंच नाही तर प्रणब मुखर्जी हे देशाचे राष्ट्रपती झाले आणि ती जागा लोकसभेमध्ये खाली झाली, कारण प्रणब मुखर्जी हे लोकसभेचे निवडून आलेले सभासद होते. त्यामुळं तिथं कुणालाच कुठल्या सभासदाला करायचा हा प्रश्न होता. मला वाटतं त्यांनी काँग्रेस वर्किंग हायकमांडमध्ये चर्चा झाली आणि मला तिथं लोकसभेचा नेता म्हणून माझी निवड झाली. तर असा हा माझ्या बाबतीमध्ये ज्यांनी मला एवढी खूप मोठी मदत केली, माझं नाव देशामध्ये करून गेले, ते डॉक्टर मनमोहन सिंग आज राहिले नाहीत. मला तर खूप संधी दिली त्यांनी. तर अशा ह्या नेत्याला मी मनापासून श्रद्धांजली वाहतो आणि परमेश्वर त्यांना निवांत चिरशांती मिळो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो.
धन्यवाद सर.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.